आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहताय कृषी अपडेट. पाहूयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील शेतकरी आणि जनतेसाठी रस्ते बनवण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत आदेश दिलेत. बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 23 जणांची ही समिती आता काम करणार आहे. गेल्या आठवड्याभरात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात वाढ झाली आहे. सोयाबीनचे भाव क्विंटल मागे जवळपास 100 रुपयांनी वाढलेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण आहे. राज्यातील केळी उत्पादकांना परदेशात केळी निर्यात करण्यासाठी मदत मिळावी यासाठी राज्य सरकार एक समिती स्थापन करणार आहे. यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठा फायदा होणार आहे. खानदेशातील अनेक सिंचन प्रकल्प केवळ चर्चेत असून त्यांचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये. प्रशासकीय मान्यता आणि निधी अभावी पाडळसे, रोळगाव बॅरेज, वरखेडे लोंढे बॅरेज अशा अनेक प्रकल्पांचं काम अपूर्ण आहे, ज्यामुळे शेतीत मोठं नुकसान होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळतोय, कारण या वर्षीपासून विमा हप्ता भरावा लागतोय आणि मागील वर्षाच्या खराब अनुभवामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवली आहे. शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढावा यासाठी कृषी विभागाकडून ड्रोनच्या वापराला प्रोत्साहन दिलं जात आहे. ड्रोनच्या मदतीने शेतीचं सर्वेक्षण, औषध फवारणी आणि बियाणे पेरणीची कामं लवकर आणि कमी खर्चात करता येतात. शेपूच्या भाजीला योग्य भाव मिळत नसल्याने धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील तरुण शेतकरी योगेश काडगावकर यांनी 2 एकर शेतीतील उभं पीक नांगरून टाकलंय. प्रति पेंडी केवळ 1 रुपया दर मिळत असल्यामुळे उत्पादन खर्चही निघत नसल्याने त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. जालना जिल्ह्यात यावर्षी 53,663 हेक्टर तुरीच्या नियोजित क्षेत्रापैकी 50,408 हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे. यात अंबड तालुक्यात सर्वाधिक तर जाफराबाद तालुक्यात सर्वात कमी लागवड झाली आहे. शेतकऱ्यांचा कल मका पिकाबरोबरच तूर लागवडीकडे देखील दिसतोय. या बातमीसह आपण कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. कृषी क्षेत्रातील महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज अनकट.